आमच्या हक्काचं वापर करून डिझेलचे गुन्हा वापर करून घेतात. जितेंद्र राजीनामा द्यावा.
आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळे
काल दुपारी 4 वाजता माननीय मंत्री महोदय जितेंद्र आव्हाड साहेबांनी म्हाडाची आणि पेपर जो फुटणार होता त्याबद्दलची संपूर्ण परिस्थिती सांगितली. पेपर फुटायच्या आधी तो थांबवण्यात आला. पुणे सायबर क्राईमनी 3 लोकांना अरेस्ट केलेली आहे असं सगळं स्पष्ट सांगितलं असताना देखील केवळ राजकारण करायचं म्हणून एबीव्हीपीचा morcha होता. आम्ही त्यांचा प्रखर विरोध करणार आणि त्यांच्या आरेला आम्ही दोनदा कार्य करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की पोलीस बळाचा वापर केला.
अजिबात नाही, आम्ही होतो ना, ते 20 होते तर आम्ही 100 होतो. पोलीस बाजूला झाले असते तर झालं असतं समोरासमोर.
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला घेऊन जातात पोलीस, पोलीस बळाचा वापर, आमचं जे म्हणणं आहे ते
त्यांनी निवेदन मंत्रालयात येऊन मंत्री महोदयांना द्यायचं होतं, घरी morcha आणायचं काही कारणच नाही. आणि मंत्री महोदयांनी स्पष्टपणे भूमिका केली. त्यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं आणि पुणे सायबर क्राईमचं अभिनंदन केलं की पेपर फुटायच्या आधी थांबलं. उद्या जर परीक्षा झाली असते, नंतर कळलं असतं की पेपर फुटला होता तर खूप मुलांचं नुकसान झालं असतं. काल मंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं की पुन्हा परीक्षा होईल, त्यावेळेला त्यांच्याकडनं शुल्क घेतलं जाणार नाही आणि पुन्हा व्यवस्थित म्हाडा परीक्षा घेईल.
मानसिक छळ झाला त्याच्यावर राजीनामा द्यावा असं
अजिबात नाही. बीजेपीने पहिले त्यांच्या काळामध्ये जे घोटाळे झाले, एमपीएससीचे पेपर फुटले, जे काय भ्रष्टाचार झाले त्याला त्यांच्या मंत्र्यांनी कोणी राजीनामाही नाही दिला, प्रेसला येऊन भूमिकाही नाही मांडली. माननीय जितेंद्र आव्हाड यांनी प्रेस समोर येऊन स्पष्टपणे भूमिका मांडली. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांची काल त्यांनी क्षमा मागितली आणि पुन्हा परीक्षा जानेवारीमध्ये घेण्याचं त्यांनी आश्वासन देखील विद्यार्थ्यांना दिलं होतं.
महाराष्ट्राच्या विविध भागातून विविध भागातून विद्यार्थी आले होते, त्यांचं नुकसान झालंय का?
सगळ्यांचं नुकसान झालं.
पोलिसांना पुढे करून गळचेपी केली जाते.
केली जाते, केली जाते.